सांगवना बोलवना मन झुरतया दुरून, पळतया कळतया वळतय माग फिरून. सजलं ग धजलं ग लाज काजला सारलं, येंधळ हे गोंधळलं लाड लाड गेलं हरून. भाळलं असं उरात पालवायला लागलं, ते ओढ लागली.
काय झालं? व्हिडिओ पाहून हसायला लागला तू व्हायला. हसू नको. त्या म्हाताऱ्यानं जर तुला पाहिलं असतं ना, पोरी होत्या का तर मायच्या भर चौकात तुला चपली खाली मारला असतं. पण काय कुठं मारलं असतं? त्या बोच्यावर. हा कातडी काढी असते बोच्याची. कसं अशी व्हिडिओ परत पाहू नका आता. हा जा जा.